जय संतोषी माता गोशाळा आयोजित महालक्ष्मी फंक्शन हॉलच्या उद्घाटनानिमित्त गोकर्ण विद्यापीठाचे जगद्गुरू शंकराचार्य राघवेंद्र भारती यांचं अनुष्ठान झालं.
जय संतोषी माता गोशाळा आयोजित महालक्ष्मी फंक्शन हॉलच्या उद्घाटनानिमित्त परमपूज्य गोकर्णपीठ रामचंद्रपुरम मठाचे जगद्गुरू शंकराचार्य श्री श्री RAGHVESHWAR BHARATI MAHASWAMIJI यांचं अनुष्ठान, गणपतीपूजन, चंद्रमौळीश्वर, राम लक्ष्मण सीतामाता गोपूजन, पूजा आराधना, संतमिलन आणि गोरक्षक आशीर्वाद सोहळा अक्कलकोट रोड परिसरातील एम I D सीतील टेलिफोन ऑफिस समोरील गड्डम बंधू यांच्या महालक्ष्मी फंक्शन हॉलमध्ये साजरा करण्यात आला. या प्रसंगी शंकराचार्य महास्वामीजी यांनी आपल्या आशीर्वचनपर भाषणातून गोरक्षकांचं कौतुक केलं. या प्रसंगी आद्य गोरक्षक छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि गोसेवक विभाग सोलापूर यांच्यातर्फे महास्वामींचा रामनामाची शाल आणि गोमाता रक्षण तैलचित्र भेट देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. या प्रसंगी सर्व गोरक्षकांना गोमुद्रा, अक्षता, मोसंबी आणि शुभाशीर्वाद प्रसाद देण्यात आला. महास्वामीजींनी सर्व गोभक्त आणि गोरक्षकांना गोकर्णपीठ आश्रमात येण्यासाठी आमंत्रित केलं आहे. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी सर्वांचं योगदान लाभलं. या प्रसंगी जय संतोषी माता गोशाळेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र गाजुल, सोलापूर गोशाळा महासंघाचे अध्यक्ष महेश भंडारी, विश्व हिंदू परिषदेचे अभिमन्यू डोंगरे महाराज, पुरुषोत्तम उडता, संजय जमादार, उमेश मराठे, विजय यादव, दीपक केडके, मल्लेश सिकाटी, श्रीनिवास दोंतुल, राजेश वडीशेरला, आद्य गोरक्षक छत्रपती श्री शिवाजी महाराज गोरक्षक व गोसेवक विभाग सोलापूर, संत मंडळी यल्लप्पा गड्डम, काशीनाथ गड्डम, प्रभाकर गड्डम आदींची उपस्थिती होती. भक्तांना महाप्रसाद आणि महादर्शनाची सोय करण्यात आली होती.